नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीसच्या तोंडावर राजकीय पक्षात इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. दरम्यान काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला व प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी आमदार व गोंदियाचे भाजप नेते गोपाल अग्रवाल यांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला आहे. या कार्यक्रमाला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री नितीन राऊत यांची उपस्थिती होती. तर काँग्रेसचे maharashtra प्रभारी चेन्नीथल्लाजी यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी आमदार श्री गोपालदासजी अग्रवाल यांचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी त्यांचे काँग्रेसमध्ये मनपूर्वक स्वागत देखील करण्यात आले आणि काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांच्याशी त्यांनी संवाद देखील साधला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय maharashtra.